ते नाही केले वेद पठण, नाही गुरु केले केवळ शास्त्रज्ञ, व्रत तपादि नाना साधन नाही जाण ती केले. केवळ गा सत्संगती मज पावल्या नेणो किती, एक भावे जे भावार्थी त्याशी मी श्रीपती सुलभू. केवळ स्वरूप जे संत त्या माझी संगती झाली प्राप्त, काय करसी तपव्रत भावार्थ प्राप्त मज झालिया. होवावया माझे पद प्राप्त त्यासी भांडवल गा भावार्थ, भाव बळेगा समस्त पद निश्चित पावल्या. ऐकोनी माझे वेणुगीत गोपिका सांडुनी समस्त, निज देहातेन सांभाळित मज गिवसीत पावल्या. सांडुनी पती पित्याची चाड, न धरोनी वेदशास्त्रांची भीड, माझे ठाई निज भाव दृढ, प्रेम अति गोड गोपिका. तेव्हा सेवेकरता घेतलेला जो विषय आहे हा एकनाथी भागवतामधील म्हणजे 11व्या स्कंदामधील 12वा अध्याय, 12व्या अध्यायामध्ये 7वा श्लोक आहे आणि त्याच्यावर नाथरायांनी केलेलं भाष्य आहे. तेही नाही केले वेद पठण नाही, गुरु केले केवळ शास्त्रज्ञ, व्रततपादी नाना साधन नाही जाण तेही केले. असे <clears throat> परमार्थ अनेक लोक करत असतात, करावं वाटत असतो. अस्थिच्या महापुरी रिगता ती कोटीवरी, परी भक्तीच्या पहिले तरी विपायला पाहावे. इकडे पहा माझ्याकडे, बडबड नका करू आपसात. प्रवचनात कधी असं करायचं नाही बरं. इथे पुढे इकडे
पुढं असं.
पण एवढं लांबून आम्ही यायचं आणि तुम्ही असं घालायचं रे.
बस कर.
तर परमार्थ करावा असं वाटतो सगळ्यांना, करते असतात, करताना दिसतात लोक परमार्थ, पण करीत नसतात, आहे का नाही? दिसणं वेगळं, असणं वेगळं. काही गोष्टी दिसायला असतात पण असायला नसतात, काही गोष्टी असायला असतात पण दिसायला नसतात. परमार्थ दिसावा का असावा? असावा, दिसू नये परमार्थ. मी नेहमी सांगत असतो, शेतकरी म्हणले जर त्याने एकदा पेरणी केली का पाठीमागून असं फरक मारित असतो का, म्हणजे दिसू नाही ते पेरलेलं धान्य दिसू नाही, दिसलं तर काय होईल, ते पाखरं त्याला टिपून नेतील. त्याचा परमार्थ आपला दिसू नये. हा, पाहिजे एकांत स्थळ जेथे चंचल न होय मन, सकळ वृत्ती त्यावरून बैसावे तेथे.
सगळ्या वृत्ती आवरून तिथे बसता आलं पाहिजे आपल्याला. म्हणून सांगायचा मुद्दा असा की परमार्थ करत असताना लोक दिसतातही, भक्ती मार्गामध्ये अनेक लोक दिसतातही, पण त्यात कितपत असतात हा एक प्रश्न आहे. असं आहे तसं. म्हणून अनन्य भावाने भक्ती करता आली पाहिजे. मग नाना प्रकारची साधना लोक करत असतात. नाना साधनाच्या केल्या खटपटा, त्या त्यानं पावती याच्या दारवंटा, जाणो जाता जाणीव घाली आडफाटा, योगाभ्यासे सिद्धी रोधिती वाटा ओ, धन्य आनंदाची सापडली वेळ.
फाटा. धन्य आनंदाचे सापडले. हम्म.
बघा, नाना साधनाच्या केल्या खटपटा, त्या त्यानं पावती याच्या दारवंटा. साधना नामाने कथा किती साधना म्हणून केली काय सांगावं. कर्ममार्गातली साधना केली, उपासना मार्गातली साधना केली, ज्ञान मार्गातली केली, सगळं केले, अनेक साधनं केली, परंतु भगवत भेट झाली नाही, जीव ब्रह्मैक्य ज्ञान प्राप्त झालं नाही, भगवंताचं प्रेम अनुभवाला आलं नाही. करावं काय मग, उपाय काय त्यासाठी? म्हणून दृष्टांत दिलेला आहे, गोपींचं उदाहरण दिले. नारद भक्तिसूत्रामध्ये नारदांनी भक्तीविषयी ज्यावेळी व्याख्यान नारद सांगत होते त्यावेळी नारदांनी उदाहरण दिलं कोणाचं, तर गोपीचं उदाहरण दिलं. यथा व्रज गोपिका नाम. अरे भक्ती भक्ती म्हणजे काय, कशाला भक्ती म्हणतात? दोन हात आणि तिसरं मस्तक जोडणं म्हणजे भक्ती आहे काय? काहीतरी करणं म्हणजे भक्ती आहे काय? देवपूजा करणं म्हणजे भक्ती का? मग भक्ती भक्ती म्हणजे काय? विभक्त न राहणं म्हणजे भक्ती आहे. देवात आणि आपल्यात भेद न वाटणं म्हणजे भक्ती आहे. तुझ मज नाही भेद, तुझ मज नाही भेद, केला सहज विनोद. नाही का? ही पराभक्ती. तुकोबाराय म्हणतात, देवा तुझ्यात आणि माझ्यात भेदच नाही, मग तू देव मी भक्त ऐसे करी, तू देव आणि मी भक्त आहे, हा काय? हा तर विनोद आहे. कशासाठी? भक्तीच्या विलक्षण सुखासाठी हा केलेला विनोद आहे. तसं गुरु आणि शिष्य दोन राहूच नाहीत. तेव्हा भक्तीचं वर्णन करत असताना नाथराय इथं म्हणजे उदाहरण देतात. नाथराय सांगतात की माझ्या माझ्या प्राप्तीशी साधक शिणती नाना सायासी, की साधने न करता त्यासी अनायसी मज पावल्या. अरे ही साधक मंडळी नाना प्रकारची साधनं करतात माझी प्राप्ती होण्यासाठी म्हणून, पण त्यांना माझी प्राप्ती होत नाही. ते मात्र गोपिकांना सहज मी प्राप्त झालो. योगिया मुनिजना ध्यानी, योगिया मुनिजना ध्यानी, ते सुख आसनी शयनी, ते सुख आसनी शयनी, हरिसुख फावले रे, हरिसुख फावले रे, हरिसुख फावले रे, हरिसुख फावले रे. फावले शब्दाचे फारच सहजाचा सहज प्राप्त झालं त्यांना. गोपींना ते सुख सहज प्राप्त झालं, त्यांना सायास करावे लागले नाही.
पण योग्यांना मुनिजनांना खूप साहस करावं लागले आणि योग्यांना त्या डोंगरामध्ये आणि त्या गुहेमध्ये जाऊन बसून ध्यान करावं लागलं. तरीही योगी हा दुर्लभ तो मी देखील साधने ज्ञानोबा म्हणतात. तो योग्यांनाही दुर्लभ आहे, पण त्याला पाहिलं म्हणजे मुनींना मनन करत असताना ते मननात सुद्धा तो सापडत नाही. तो परमात्मा मात्र गोपींना सहज सहज हो, इतकी ती सहज गोपींना असावा, इतका सहज की गोपींच्या दारामध्ये तो उभा राहून दीनवाणी त्यांना दही आणि ताक मागतो. हा, असं वर्णन आहे त्या ठिकाणी. वृंदावन के राजा हो कर, वृंदावन के राजा हो कर, छाज पे नाचे मुरारी, गुलाम तेरो बनवारी, सुन बरसाने वारी, गुलाम तेरो बनवारी. वृंदावन के राजा होकर छाज पे नाचे मुरारी. त्या राधेच्या दारामध्ये जातो आणि तिला म्हणतो मला ताक दे थोडंसं. त्यावेळी ती राधा म्हणते कृष्णा तुला ताक देणार पण तुला नाचावं लागेल बरं. हा, भगवान म्हणतात आता लहान मुलाची ती मदत असते, त्या थोडंसं नाचून दाखव. मग मुलंही नाचतात आजकालची, सांगायचं नाही आता प्रवचनात तो नाही का, तो विषय प्रवचन सांगण्यासारखा नाही. आमचा बाळा फार छान नाचतो बरं का, डिस्को करतो, टुनू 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 ती पोरगं वाकडं तिकडं नाचत आणि आई बापाला मोठा आनंदच वाटतो बा. तो भगवान त्या राधेच्या दारामध्ये गेला आणि त्याला ज्या वेळेला त्याने ताक मागितलं, ती म्हटली कृष्णा तू नाचून दाखव मग मी तुला ताक देईल बरं. भगवान अरे नटवर नागर नंदा भजोरे मन गोविंदा, तो अतिशय नटवर आहे, नटखट आहे. बघा राधे मग नाचल्यानंतर द्यावं लागलं. म्हणले हो हो. भगवान नाचायला लागले. विचार करा, सगळ्या जगाला नाचवणारा नाचतोय, काय परिस्थिती असेल त्या गोकुळामध्ये त्या वृंदावनामध्ये. भगवान नाचायला लागले, भगवंताकडे पाहून ते तिथले जे गायी आणि त्या ठिकाणी जी वासरं होती तीही नाचायला लागले. राधा त्याच्याकडे पाहता पाहता नाचायला लागली, अवघं वृंदावन नाचायला लागलं, सगळी सगळी सृष्टी नाचायला लागली. नाहीतरी नाचवतोय कोण? चाले हे शरीर कोणाचे सत्ते, कोण बोलवितो हरिविन. तोच नाचवतोय ना आपल्याला, पण आपल्याला कुठे कळते. शेवटी भगवंताला दया आली आणि त्यांनी थांबवलं आणि सांगितलं राधे बघ ना आता मी किती नाचलो बरं. राधेच्या लक्षात आलं तू एकटा नाचला नाही, तू आम्हाला पण नाच.